वैवाहिक पुरुषांना इतरांच्या बायका जास्त का आवडतात? लग्नाच्या काही काळानंतर पुरुषांची पत्नीबद्दल आवड कमी होऊ लागते. त्यानंतर तो इतर स्त्रियांकडे अधिक आकर्षक होऊ लागतो. या कारणास्तव असे अनेकदा घडले आहे की जेव्हा लोक स्वारस्य गमावू लागतात आणि त्यांची अनेकदा भांडणे होतात. अशा परिस्थितीत विवाहबाह्य संबंध अधिक वाढतात. अशी परिस्थिती आता सगळीकडेच आहे. त्याची कारणे म्हणजे लहान वयातच लग्न. लहान वयात जेव्हा तुमचे लग्न होते तर अशा परिस्थितीत वैवाहिक जीवन बऱ्याचदा चांगले जात नाही. भांडणे वाढत जातात आणि दोघांची एकमेकाबद्दल आवड निर्माण कमी होते आणि विवाहबाह्य संबंध देखील वाढतात. दुसरे कारण आहे शारीरिक संतुष्टीचा अभाव. विवाहित लोकांमध्ये शारीरिक समाधानाला खूप महत्त्व आहे. नवरा बायको एकमेकांसोबत सुखी राहू शकत नसेल तर त्यामुळे अनेकदा पती इतर स्त्रियांशी संबंध बनवतात. त्यामुळेच पती पत्नीमधील प्रेम नेहमी अबाधित राहिले पाहिजे. तिसरा आहे नातेसंबंधातील विश्वास. हे अनेक वेळा पाहिले आहे, विवाहित असूनही नवरा बाहेरील इतर स्त्रियांशी संबंध ठेवतात. त्यामुळेच पत्नीचा नवऱ्यावर विश्वास असायला हवा. नात्यात विश्वास खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. पत्नीचा नवऱ्यावर विश्वास असेल तर त्यामुळे संबंध खूप चांगले आणि आनंदाने भरलेले असतील. चौथा आहे आपल्या जोडीदारापासून मन भरून जाणे. लग्नानंतर बहुतेक पती पत्नी एकमेकांमधील रस गमावतात. त्यामुळे दोघेही एकमेकांपासून दूर जाऊ लागतात. यामुळे पती इतर पत्नींमध्ये जास्त रस दाखवतो आणि पत्नी देखील इतर पुरुषांमध्ये जास्त रस दाखवते. म्हणूनच पती पत्नीने नेहमी जास्त लक्ष आणि वेळ एकमेकांना द्यायला हवा. मुलं झाल्यानंतर नातेसंबंधातील अंतर. बहुतांश लग्नानंतर स्त्रिया पतीपेक्षा मुलांवरच जास्त लक्ष केंद्रित करतात. ती तिचा जास्तीत जास्त वेळ मुलांची काळजी घेण्यात घालवते. त्यामुळे पतीसोबत जास्त वेळ मिळत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत पती अनेकदा इतर स्त्रियांमध्ये जास्त स्वारस्य दाखवतो.